ताई अनिल वाटुरे, राहणार प्रियदर्शन नगर, यांना ज्या क्रूरपणे पोलीसवाल्यांनी मारहाण केली ते आपल्यासोबत या ठिकाणी त्यांचा अनुभव सांगणार आहे की पोलीसवाल्यांनी कशा पद्धतीने त्यांना मारहाण केली. त्यांच्या आई या ठिकाणी उपस्थित आहेत, वाटोरे आई. मी त्यांना विनंती करतो की अगोदर आपण सांगावं की त्या आंदोलनादरम्यान पोलीसवाल्यांनी कशा पद्धतीने आपल्यासोबत वागले, त्यानंतर निकिता ताई सांगतात. सर्वांनी लक्ष द्या.
जय भीम तुम्हाला. 11चा टाइम होता बघा. आदल्या रोजी पलीकडल्या गळीमध्ये घुसून त्यांनी खूप मारहाण केली मानवते ताईला पण. नंतर समोरच्या आमच्या तिथं होत आहे ऑटो फिटो, त्यांना सध्या बाबासाहेबाचे मूर्ती आहे, त्याच्यावर सही आहे असं म्हणून खूप आमच्या ऑटोला सगळी मोड तोड हाण केली पोलिसांनी. पुन्हा मानवते ताईला तर इतका व्हिडिओ काढू लागले म्हणून त्यांना खूप मारलं. पुन्हा मारलं तर मारलं, असा घेरा टाकून पोलिसांनी असं दिसू नये म्हणून बाईंना खूप मारलं. पुन्हा केस धरून तिला गाडीत असं वळडलं. तो आता व्हिडिओ दिसतोय. पण याच्यामध्ये नेमकं असं ठरलं की मुख्यमंत्र्याला इथल्याच लोकांनी, पोलीस प्रशासनाने खोटी माहिती दिली की आमच्या पोलिसनीला म्हणजे मारलं. पोलिसनीला कोणी मारते का? खरं सांगा, पोलीस पाहिल्यानंतर माणूस किती घाबरतो, घाबरतो का नाही? तर इतके पोलीस पाहिल्यानंतर माणूस खरंच त्या पोलिसाला माराल का? ही खरी बातमी आहे का खोटी बातमी आहे त्या मुख्यमंत्र्याला कळायला पाहिजे ती. पण त्यांनी अद्दपणे म्हणाले नाही पोलिसांना मारलं त्या माणूस. असा चुकीची गोष्ट आहे, ही मान्य कोणीच करणार नाही. कारण पोलीस पाहिलं तर माणूस भीतो. हा कधीच माणूस पोलिसाच्या अंगावर जाऊ शकत नाही. एखादा गडी समजा असेल त्याच्या याच्यातला तो पण मारू शकल, कारण माणसाला कोणाला बी कोणाच्या जर कुणी विनाकारण जर अंगावर गेलं तर तो बी मारू शकल. पण ही बाई आपल्या बायका कधीतरी पोलिसांना मारतात बसू असं कुणाला शक्य वाटेल का? वाटेल? पण त्यांनी विनाकारण त्यांच्यावर गुन्हा रचलाय की पोलिसाला मारलं, असं होऊ शकत नाही. त्यांना आणखीन बी म्हणा, तुम्ही खरे पुरावे काय आहेत ते घ्या त्यांच्याकडून आणि आम्हाला न्याय द्या. विनाकारण असं खोटं आमच्यावर आरोप रचू नका. हे तुम्ही कधीही कुणाला विचारू शकता. सत्य आहे तर सत्यानंच चला, असं खोटं ठरवू नका, असं आम्हाला बळी पाडू नका म्हणायचं. आज आमच्या गल्लीत शिरून आमच्या लेकरांना, शिक्षण झालेल्या लेकरांची एवढी व्यथा त्यांनी विवस्त केलेली आहे. त्या सरकारनं आम्हाला न्याय द्यायला पाहिजे, आमची बाजू मांडायला धरायला पाहिजे. त्यांनी येऊन आम्हाला इथं भेट का दिली नाही हे तर त्यांना कळत नाही. आम्ही जनावर दिसायलो, माणसं नाहीत आम्ही, आम्ही एक माणसाच आहोत ना. त्यांनी त्याचं आम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायला पाहिजे. आज आम्ही आज किती 26 दिवस झालो इथं आंदोलन मांडलंय, त्यांनी येऊन सध्या आम्हाला बघितलं नाही. आमच्या पहिल्या वेळेस केदार भैया आले, दीपक केदार भैया, नंतर सुजित आंबेडकर आले आम्हाला भेटायला, नंतर प्रकाश आंबेडकर आलोय, पुन्हा आम्हाला रावण भैया आले तितक्या ह्याच्यातून परदेशमधून भेटायला, तर पुन्हा सचिन करात भैया आज आपल्या सोबतच आहे.
आज 4 दिवस झाला आपल्या सोबत आहेत त्यांनी. त्यांचा जर आपल्याला एवढं पाठिंबा भेटलं तर आपल्याला किती छान वाटायलंय. आज मुख्यमंत्री असून आपल्याला न्याय देत नाही. या न्याय देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी कान उघडे करावेत. त्याचे जर मोबाईल बंद असतील तर मोबाईल त्यांनी चालू उघडून बघावेत. कुठं काय जनतेसोबत काय घडलंय, काय व्हायलंय याची दक्षता घ्यावी मुख्यमंत्र्यांनी आणि येऊन आम्हाला इथे येऊन भेट द्यावी. तर आम्ही जनतेचे वाली त्यांना समजतो, नाही तर आम्ही गद्दार समजतो त्यांना. बघा, हा एवढंच माझं बोलून मी भाषण संपवते. जय भीम तुम्हाला.
धन्यवाद ताई. एक माय या ठिकाणी बोलत होती, ज्या मायच्या लेकरावर या ठिकाणी बसलेल्या निकिता ताईवर पोलीसवाल्यांनी ज्या क्रूर पद्धतीने अत्याचार केला, अमानुषपणे अत्याचार केला, कुठेतरी त्या मातेच्या भावना या ठिकाणी त्या उद्रेक शब्दामध्ये त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, एक उदाहरण आहे. रस्त्यानं लेकरून माय चलू लागली आणि चलता चलता त्या मायचं लेकरू एका छोट्या हत्ती खाली गेलं. ऑटो असते ना छोटा हत्ती, त्याच्या हत्ती ऑटो खाली गेलं. ऑटो खाली गेल्यानंतर त्या मायला कळलं नाही. त्या मायला लवकर 10 किलो वजन उचलता येत नाही, पण त्या माय माऊलीनं तेवढा 50-100 किलोचा ऑटो 2 मिनिटात वरी उचलला. ही ताकद माय माऊलीची असती, हे माईचं प्रेम असते. त्याचं प्रतीक या ठिकाणी अनिताताई अनिल वाटोरे यांच्या सासू माई समान उपस्थित आहेत. वाटोरे ताईने त्यांच्यावर बितलेल्या भावना तिला बोलू, तुम्ही बोलू, हो, ती सांगणार तिचा अनुभव. या ठिकाणी त्यांनी भावना व्यक्त केल्या. खऱ्या परिस्थितीमध्ये या पोलीसवाले किती क्रूर आहेत, कारण की त्यांनी जे माझ्या बाजूला बसलेले आहेत, माझी बहीण आहे अनिता अनिल वाटुरे आहे, तिचं बाळ सव्वा महिना 1.5 महिना व्हायलंय आज त्या लेकराला, आणि ह्या अवस्थेमध्ये त्या पोलीसवाल्यांनी कशा पद्धतीने त्यांच्यासोबत वागणूक केली. मी अनिता ताईला विनंती करतो, आपण कुठल्याही निकिता ताईला विनंती करतो, आपण कोणालाही न घाबरता, कुण्याही जातीवादी मनुवादी पोलीसवाल्याला न घाबरता तुमचा भाऊ सुधीर सावळे सह्याद्रीचा वाघ तुमच्या सोबत आहे ही जाणीव ठेवून तुम्ही निर्भीडपणे तुमच्यावर जी घटना घडली ती या ठिकाणी सगळ्यांना सांगावं, जेणेकरून आंबेडकरी समाजातील ज्या ज्या माता भगिनीवर खरोखर अन्याय अत्याचार झाल्या आणखी सुद्धा त्या पुढे येत नाहीत. तुमच्या भावना तुमच्या वेदना ऐकून निश्चितच त्या पुढे येतात. निकिताताई, आपण या ठिकाणी बोला.
जय भीम माझ्याकडून सगळ्यांना.
आमच्या नगरमध्ये पोलीस आलते. मग माझी सासू म्हणली, अगं निकिता, पोलीस आले. मग मी दरवाजा लावून घेतला त्याला भेऊन. मग त्यांनी शेजाराच्या पोरीला पण बकळ मारले. मग आम्ही घरामध्ये होतो, मी, माझी सासू, सासरे सगळे आम्ही घरामध्ये होतो. तेव्हा पोलीस आमच्या घरापाशी आले. त्यांनी म्हणले, खोल रे दार, खोल रे दार. तेव्हा मी नाही दरवाजा खोलला. मग मी भेऊन बाथरूममध्ये गेले. बाथरूममध्ये गेल्याने त्यांनी बाहेरला दरवाजा आमचा तोडून टाकला आणि तोडून ते घरामध्ये आले. घरामध्ये 25 ते बकळ पोलीस होते, 50 ते. आणि मग त्यांनी बाथरूमचा पण दरवाजा तोडून आणि माझ्या अंगावर पडणार होता ते, मी तेव्हा बाजूला झाले. मग त्यांनी मला वडीत वडीत बाहेर आणले. बाहेर आणून त्यांनी मला मारलं पण आणि म्हणले, तू याच्यामध्ये होती मोर्चामध्ये म्हणून. मी म्हणलं, मी आहे 1.25 महिन्याची बाळातीन. ते पण माझं ऐकत नव्हते त्यांनी. मग माझ्या सासऱ्याला घरातून आणले, मारीत मारीत बाहेर पण लय खूप मारलं त्याला. मग मारून त्याला बाहेर घेऊन गेले, त्याच्या संगे घेऊन गेले. मग दोन लेडीज पोलीस मी घरामध्ये होत्या. बायपासचं पेशंट माझी सासू आहे. मग त्याला विचारलं, इथं कोणतरी आहे झोपलेलं ग. मग त्या घरामध्ये गेल्या दोघी. मग माझ्या सासूला म्हणले, माझी सासू म्हणली, बायपासचं पेशंट आहे म्हणली, हे लेकरं कोणाचे आहेत ते म्हणले. मग अगं त्या बाळातनीला नेलं ना, तिचे लेकरं आहेत. तर त्या म्हणल्या, सांभाळ म्हणल्या तू. मग माझी सासू म्हणली, मी कशी सांभाळ म्हणली, ते दूध पेते लेकरं एवढूशे आहे. मग तेव्हा मी बाहेर होते तेव्हा मग ते पोलीस आणि मग म्हणले, सोडा म्हणले, ही बाळातीन बाई आहे म्हणून. मग मला सोडून दिले त्यानं आणि लय मारलं त्यांनी मला पण, मांडीवर हातावर लय मारलं त्यांनी. मग सोडून दिले.
सव्वा महिन्याची बाळातीन पोलिसाला माराय गेली होती का? ते काय पोलीस आहेत का बांगड्या भरलेले हिजडे होते काय माहितीये? बार बापे पत्नीला सुद्धा यायला सोडलं नाही घरात घुसू घुसू. आणि तू आंदोलनात होतीस. आमच्या एकीत तुम्ही व्हिडिओ दाखवा म्हणा मारल्याला. तुम्ही माणसं नाहीत, तुम्ही हिजडे आहेत हिजडे. या बांगड्या देतो तुमच्या हातात. लय मर्दानगी दाखवली का बायाला मारून? बार बापे हो. अशा पोलिसांचा मी निषेध करते, निषेध करते ह्या बार बाप्याचा.
बाळातीन बघली नाही, त्यांना पाहिलं नाही का कोणीच पाहिलं नाही. ते लोक आंदोलनात होते, त्यांना गाड्या पेटवून दिलत्या, त्यांना दगड मारले होते. अरे काय लाजा आहे का तुम्हाला? तुम्हाला कुठून ऑर्डर दिली होती? कोणा दिली होती त्या बाहेर बाप्यानं ऑर्डर? कोणा दिली होती तुम्हाला ऑर्डर? त्या मणिपूर 2 वर्ष झालं जळायलाय, तिथं कोंबिंग ऑपरेशन लावा ना. मी आहे ना बोलत नाही, मला आहे ना लय शिवाय येतात हे बघा. हा हा जरा हा मला चांगलं नाही बोलायचं असं.
हॅलो, जय भीम. आपल्या समाजावर अत्याचार केला आणि पोलीस प्रशासनानं मुद्दाम आपल्या माय बहिणीवर घरात घुसून आपले जे बाबासाहेबाच्या जे हातावर सह्या फिया जे होत्या ना, आपल्या लोकांवर अत्याचार करून त्यांना लय बायाला एवढी मारहाण केली, तर त्याचा जिम्मेदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे.
सांगा ना तुम्ही.
मुख्यमंत्र्याला तर बाळातीची बातमी त्यांनी सांगितलीच नाही, कारण दबून ठेवला हे मुद्दा त्यांनी. तुम्ही आता बी तुमच्या वाटते क्लिप उघडा, त्यांनी हे समस्या त्यांच्यापाशी मांडल्यात का तर बघा तुम्ही. हे समस्या त्यांनी मांडल्या नाहीत, त्यांना खाली पाण्यासारखी गोष्ट आहे. आज पंतप्रधानांनी आज गरोदर बायकांसाठी, बाळातणीसाठी किती सुविधा खोललेल्या आहेत, खोललेल्या आहेत का नाही? आज त्यांची किती काळजी घेतात, पण त्यांनी काळजी आपल्या लोकांची घेत नाही, दुसऱ्यांची घेतात. हे लक्ष करा तुम्ही. आपला हे त्यांनी लपवून ठेवलं, त्यांनी सांगितलं नाही. मी खाली खरंच बाळातणीला प्रकाश आंबेडकरांनी 3-4 वेळेस उचललेला आहे बाळातणीचा, पण हा मुख्यमंत्र्यापासून गेला नाही बघा आणखीन बी. तर आता हे आपल्याला पाठवायचं आहे. हा त्यांनी खूप दडवून ठेवलेत, आपले सगळे त्यांनी दडवून ठेवले. नेमके हे झालेले आहेत का व्हिडिओ झालेले आहेत, हे लांबून गेलेले आहेत बघा, अमेरिकेपर्यंत पोहोचले. पण जे जे आपण पाठवायलोत का हे त्यांच्यापासून पोहोचना झाले, कारण हा हे त्यांच्यावर लाजीरवाणीची गोष्ट आहे. यांना लाजा नाही तर हे काचे रक्षक आहेत म्हणा, माणसाचे रक्षक नाही भक्षक झाले. तर हे माणसाची रक्षा याच्यावर करणं होणार नाही. सोडून द्या म्हणा ड्युट्या आणि जा गटारा खणायला. संविधानापासूनच तुम्हाला ड्युट्या भेटलेल्या आहेत, याचा तुम्हाला काय न्याय आहे का नाही जरासा बघा. तुम्हाला कायद्यात जर वाचायचा नसेल, कायद्यात जर बसायचा नसेल तर तुम्हाला एक दिवस तरी तुम्हाला कायद्याचा दणका बसल, हे लक्ष करा. हा.
आपण या ठिकाणी जो अन्याय अत्याचार या मनुवादी जातीवादी पोलीसवाल्यांनी आपल्या आंबेडकरी समाजावर केला त्याचं जिवंत उदाहरण या ठिकाणी निकिता अनिल वाटोरे यांच्या माध्यमातून आपण ऐकलेलं आहे. या ठिकाणी आंबेडकर चळवळीतील युवा नेते सन्माननीय आशिष भैया विजयरावजी वाकोडे या ठिकाणी उपस्थित आहेत. भैया जय भीम करा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
आंबेडकरी हो हो या ठिकाणी बसा 5 मिनिट. या ठिकाणी आपल्या धरणे आंदोलनामध्ये तमाम महिलांच्या वतीने महिलांच्या प्रतिनिधी म्हणून अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व, जे आपल्या विचारातून आपल्या भाषणातून जनमानसांमध्ये सामान्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार आपल्या माध्यमातून पसरवण्याचं काम करतात, आंबेडकर चळवळीतील सन्माननीय आमच्या मार्गदर्शक ढगेताई यांना विनंती करतो की त्यांनी महिलांच्या वतीने प्रतिनिधी म्हणून आपण बोललं पाहिजे.